नमस्कार सगळ्यांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार सगळ्यांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत निफ्टी फिफ्टीचं प्रोडक्शन. जर आपण पहिल्यांदा माझ्या याच्यामध्ये चॅनलवरती व्हिडिओवरती आला असाल तर कृपया मला सबस्क्राईब करा, तेवढंच मला आपल्याबाबत प्रोत्साहन मिळेल आणि मला व्हिडिओ बनवायचं प्रोत्साहन मिळेल. तर आपण पाहूया. हा तुम्हाला स्क्रीनवरती पाहू शकता तुम्ही, हा डेली चार्ट आहे. मी पहिल्या वेळेला तुम्हाला हे दोन ड्रॉ लाईन, मागच्या वेळेला मी तुम्हाला ड्रॉ लाईन केले होते, एक सपोर्ट आणि एक रेजिस्टन्स. हे तुम्ही पहा, चोवीस सातशे आणि चोवीस पाचशे हे डेली बेसमध्ये आहे. ह्या रेंजमध्येच निफ्टी सध्या रे रेंजमध्येच हे निफ्टी गेल्या आठवड्यापासून ट्राय करते, हे रेंजमध्येच राहते, हे तुम्ही पाहू शकता. हे इथं चोवीस पाचशेला आल्या, चोवीस सातशेला आल्यानंतर खाली रिट आणि इथं बरोबर सपोर्ट घेतलेला आहे. तर सपोर्ट तुम्ही पहा, चोवीस चारशे बाराला सपोर्ट आहे. निफ्टी चोवीस चारशे चोपन्न आहे, हा सपोर्ट आहे. इथं आल्यानंतर निफ्टी शंभर टक्के बॅक घेणार. इथून त्याला बाय बायर्स इथं जागे होतील आणि बाय करतील, त्यामुळे निफ्टी पुढे जाईल. आपण पाहूया फाय मिनिटचा फाय मिनिट फ्रेम पाहूया आपण कॅन्डल शीट. हे पहा, तुम्ही पाहू शकताय तुम्ही आपल्या कशा रेंजमध्ये निफ्टी राहते ते, हे पहा तुम्ही, हे पाहू शकताय. हे पहा, इथं हे इथं गेल्यानंतर चोवीस सातशे इथून इथून हेच रेंजमध्ये निफ्टी राहते, चोवीस सातशे त्रेपन्न आणि चोवीस चारशे बारा. तुम्ही हे ड्रॉ लाईन करा. बघा, इथं ब्रेकआउट दिल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता, इथं ब्रेकआउट दिल्यानंतर निफ्टी ह्या रेंजमध्ये आली बरोबर. इथं सब रेजिस्टन्सला थांबून निफ्टी नंतर खाली आली आणि ह्याच रेंजमध्ये निफ्टी फ्लॅटमध्ये आहे सध्या दोन तीन झाला आठवडे. हे तुम्ही पाहू शकताय. हे पहा, पाच मिनिटं आहे, खूप फ्लॅट आहे आज सर्व, पाहू शकताय तुम्ही. हे पहा, हे आता थोडंसं निफ्टी मला वाटतं ह्या ब्रेक इथपर्यंत येऊस तर आपण कुठलाही मूव किंवा कुठलाही कॉल किंवा पुट घेण्याची काही गरज नाही आहे. वेट अँड वॉच. चोवीस चारशे बारा किंवा चोवीस चारशे दहा हे जोपर्यंत स्ट्रॉंग कॅन्डलने ब्रेकआउट होत नाही आहे तोपर्यंत आपल्याला काहीच करता येत नाही आहे मित्रांनो. हे पाहू शकताय तुम्ही, ड्रॉ करून ठेवा दोन्ही हे लाईन आणि ह्याच्यामध्येच निफ्टी इथं वर आल्यानंतर तुम्ही जर इथून बॅक घेतलं तर तुम्ही पुट घ्या चोवीस पाचशेचा, सॉरी चोवीस सातशेचा. आणि इथून जर त्याने सपोर्ट केला, सपोर्टला जर बाहेर आले तर तुम्ही इथं चोवीस चारशेचा कॉल घेऊ शकताय. हे आहे निफ्टी फिफ्टीचं आजचं प्रोडक्शन मित्रांनो. तर प्लीज सबस्क्राईब प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.